हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. चला आज बनवणार आहे मी नारळी वडी वडीची रेसिपी. त्याच्यासाठी दोन नारळ घेतले, तर असे मोठे मोठे नारळ घेतले, तर हे काढायचं राहिलं. आता हे बघा, पांढरे शुभ्र चांगले मोठे मोठे नारळ आहेत. त्याच्यासाठी दोन तीन इलायची घेतली आणि साखर घेतली आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलं आहे. नारळ आपल्याला चाळणीवर ठेवून वापरून घ्यायचे. तर हे सोलून घेऊया. स्पेशल नारळी पौर्णिमासाठी खास हा व्हिडिओ आहे. चला आपण हे सोलून घेऊया. चला हे आपण असे वापरायला ठेवू. चाळणी घसरती, मोठे नारळ आहे तर हे असे ठेवायचे. कवचल आदर होते त्याचे. थोड्या ठेवतो आपण, पण घेऊ थोडीशी आपण ते कुटून घेऊया. साली सगळं कुटायची, सालीसोबतच कुटते म्हणजे पटकन कुटती, नाही तर ते एकीकडे एकीकडे निसटते. मग अशी कुटून घ्यायची. अशी विलायची पावडर करून घेतली, वरची साल काढून टाकली. साल का आधीच काढली, थोडे फुटल्या विलायचीची. हो का, आता वाटीत काढून घेऊ आपण. बघा अशी एकदम बारीक केली विलायची पावडर साखर टाकून. नारळ सोडून नारळ सोललेत, वाफवाय ठेवले तर आणि त्याचं काढले. कोण कोण भांडे घासीत होता आधी नारळाच्या ह्या वरच्या सालीनं ते सांगा. मी तर लय घासलेले आहेत बघा असले ह्यांनी भांडे. चला हे थोडे वापरले तर आता मी काय करते, हे बंद गॅस करते आणि किसून घेते नारळ. असे हे थंड करायला काढायचे त्या साईडला, थंड होऊ द्यायचे ते असे थंड होते तर, नाही तर फॅनच्या हवेखाली ठेवायचे. चला हे चमच्याने काढून घेऊया. थोडं थंड झालंय. हा का असं निघत नाही पटकन. हो का, हे असं निघलंय बघा, एकदम व्यवस्थित निघलं. हे काळी पाटी द्यायची नाही, किसून असं सगळं काढून घेऊ आता आपण. हे काढून घेतले. हे काळी पा काळी पाटीचं हे आहे ना, सगळं सोलून घ्यायचं. असं काढत आपण भाजीत पण वापरू शकतात हे.
असं करून घेणार आहे मी. असं करायचं, पूर्ण छिलून घ्यायचं. मधून वाटी तुटल नाही तर काय करायचं, दमाने छिलायचं हळूहळू. हो का, असं असं छिलून घ्यायचं. हो का, काळ प काळी पाट जी असते ना खोबऱ्याची वरची नारळाची, ही अजिबात जाऊ द्यायची नाही, नाही तर काळी वडी दिसते. हो का, आणि जर मधून घाण जर झालेलं असलं तर धुवून पुसून घेतलं तरी पण चालतंय. हो का, हे असं हो का, असं करून घ्यायचं सगळं. हो का, असं असं काढून घ्यायचं असं पूर्ण. पांढऱ्या शुभ्र वड्या दिसतात, हा, काळ्या दिसत नाही तर, नाही तर हे काळ्या दिसतात. हो का, हो का, हे एवढं निघलेलं आहे. हो का, हे मसाल्यात टाकायचं, हे नाही फेकून नाही द्यायचं, वाटोळं नाही करायचं. हो का, असे सगळे करून घेतलेत. आपण ह्याला खिसून घेऊया आता. हे मसाल्यात टाकायचं. चला हे खिसून घेऊया. मी धुवून पुसून घेतलेत बघा, कारण हाताची घाण लागतील आणि ते नाही व्यवस्थित वाटत, म्हणून तुम्ही पण धुवून पुसून घ्या, म्हणजे स्वच्छ वाटते. चला बारीक बारीक खिसणी नाही इकडून खिसायचे आपल्याला. असं हो का, असं खिसून घ्यायचं बारीक नाही. हो बघा किती सुंदर खिस पडतंय, एकदम छान दिसतंय खिस. हो का, असं हो का, असं नारळ एकदम मोठे मोठे आणलेले आहेत, हातात सुद्धा बसत नाही वाटी, एवढे मोठे नारळ आणलेत. हो का, हो का, कसं झालं एकदम मस्त खिस झालाय. असं सगळं खिसून घ्यायचं, एका साईडला सारायचं हे. ह्याला चांगलं बारीक खिसायला लय वेळ लागतो ह्याला. असं खिसून घ्यायचं एकदम बारीक. वेळ लागेल ती पदार्थ खूप छान लागते बघा. जेवढं चवीनं करताना एकदम आटासाने करताना तेवढं चांगलं लागतं ते पदार्थ, कुठला बी बनवा. हो का, हे बारीक करून घेतले, हे खिसून घेतले पूर्ण. त्याच्यात आपण आपण कढई ठेवूया आता. हो का, बघा किती सुंदर खिस झालाय, पांढरा शुभ्र झालाय, एकदम मस्त वाटतो. कढई ठेवूया.
खोबऱ्याचं लागलंय माझ्या हाताचं. चला ह्याच्यात थोडं छोट्या चमच्याने दोन चमचे तूप काढून घेतलेलं आहे. गावरान तूप आहे, दोन चमचे टाकायचं. आमच्या जास्त कोणी तूप खात नाही त्याच्यासाठी. खीस टाकून घ्यायचा लगेच असा. असं पूर्ण पुसून टाकायचं, वाटोळ करायचा नाही काहीच. हो काही असा हलवीत राहायचा, तूप टाकलेलं आहे. बारीक गॅसवर खीस टाकून घ्यायचा लगेच असा. पूर्ण पुसून टाकायचं, वाटोळ करायचा नाही काहीच. हो काही असा हलवीत राहायचा, तूप टाकलेलं आहे. बारीक गॅसवर, गॅस बारीक केलेला आहे मी. असं हे साखर टाकू, जेवढं गोड खायचं तेवढं टाका. ही विलायची पावडर आणि हे दूध. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. असं पटकन साखर ते टाकायची, नाहीतर असं खोबरं काय होते, खोबऱ्याचा किस भाजल्यासारखा होतोय. म्हणून पटकन टाकून असं सारखं हलवीत राहायचं. हे पांढरी शुभ्र जशाल तशी आपली वडी राहते. हो का असं बघा, नाहीतर ते चिटक चिटकतंय कढईला खाली, काळपट होतंय. असं करायचं. झालेलं आहे. ह्याला थोडंसं तूप लावून घेऊ.
चला बघा, हे वाटीनं असं करून घेतले, प्लेन करून घेतले सगळं एकदम. हे थंड होऊ द्यायचे आता. हो का, हे असे जिथं जाड वाटेल ना तिथं असं फिरवायचं. लई जाड पण नाही आणि लई असं पातळ पण नाही. आणि हे थंड होऊ द्यायचे, लई थंड बी नाही होऊ द्यायचे. असं हो का, एकदम वास छान येतो ह्याचा. बघा, एकदम मस्त वास येते आणि एकदम अशी चांगली रेसिपी आहे, साधी सोपी रेसिपी आहे असं. आणि हे काळपट थोडंसं थोडंसं लालसर दिसते ना, हे चिटकलेलं आहे. असं बुडाचं कढईचं. चला हो का, हे झाल्यात आपल्या वड्या नारळाच्या, एकदम खुसखुशीत झाल्यात. हा, मी ह्याला पिस्ता लावलेला नाही, तुम्हाला तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावू शकता. पिस्ता लावल्यावर तर आणखीन सुंदर दिसते. चला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की बघा आणि कमेंट करा आणि लाईक करा. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.